डॉल्बीच्या आवाजाची मर्यादा ओलांडू नका, पोलीस अधीक्षकांची जयसिंगपुरातील बैठकीत मंडळांना थेट सल्ला. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच गणेश मंडळांनी मंडळांमार्फत एक CCTV camera बसवावा, त्यामुळे नागरिकांची सोय होईल आणि पोलिसांनाही त्यातून मदत होईल. ती पूर्ण वर्षासाठी होते. लेसरचा वापर मिरवणुकीत नको, डॉल्बीच्या आवाजाची मर्यादा ओलांडू नका, असा थेट सल्ला कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह जयसिंगपूर येथे शनिवारी झालेल्या शिरोळ, जयसिंगपूर, हातकणंगले, पेठवडगाव या पोलीस ठाणे अंतर्गत गणेशोत्सव 2025 बैठकीत दिला. यावेळी गणराय अवॉर्ड शिरोळ पोलीस ठाणे अंतर्गत शहरी विभागात बाल शिवाजी गणेशोत्सव मंडळ राजवाडा शिरोळ प्रथम क्रमांक यांना मिळाले. बाल गजराज गणेशोत्सव मंडळ कोळी गल्ली शिरोळ, अजिंक्यतारा गणेशोत्सव मंडळ शिरोळ, म्हाळसाकांत गणेशोत्सव मंडळ शिरोळ. शिरोळ पोलीस ठाणे अंतर्गत ग्रामीण विभाग प्रथम क्रमांक गोल्ड स्टार युवक गणेशोत्सव मंडळ टाकवडी यांना मिळाले. अजिंक्यतारा गणेशोत्सव मंडळ हरोली, पूर्व गावठाण गणेशोत्सव मंडळ शिरटी, छत्रपती शिवाजी महाराज गणेश उत्सव मंडळ मगदुम गल्ली अर्जुनवाड, मित्रप्रेम तरुण मंडळ तळेकर गल्ली आळते, नुरसिंह गणेश उत्सव मंडळ हातकणंगले, राजहंस तरुण मंडळ कुंभोज, सरपंच ग्रुप गणेश उत्सव मंडळ मानगाव, धर्मनिरपेक्ष ग्रुप रुई, सर्वोदय गणेश उत्सव मंडळ कुंभोज, आदित्य ग्रुप कुंभोज, छत्रपती शिवाजी चौक तरुण मंडळ रुकडी, शिवतेज तरुण मंडळ आळते, आदर्श कला क्रीडा मंडळ हेरले, एकता ग्रुप नरंदे, संत गोरोबा काका मित्र मंडळ चोकाक, छत्रपती तरुण मंडळ मजले, संत गोरोबा तरुण मंडळ माले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कला क्रीडा मंडळ किनी, न्यू आझाद तरुण मंडळ तळसंदे, The Great Maratha Friend Circle Group Ambap, Venkatesh Group Petwadgaon, line member कला क्रीडा मंडळ पेठवडगाव, साजन ग्रुप नागोबावाडी पेठवडगाव यासह अन्य मंडळांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या समारंभात गांधी रोड आदर्श गोरोबा विजयालक्ष्मी या जयसिंगपूरच्या मंडळांना, श्री राजे शिवछत्रपती उदगाव, क्रांती तरुण मंडळ उमळवाड, महाबल गणेश कोथळी, छत्रपती प्रतिष्ठान दानोळी, शिवभक्त तरुण कवठेसार, हिंदवी फ्रेंड सर्कल निमशिरगाव, आदर्श कला क्रीडा सांस्कृतिक कोंडिग्रे, धैर्यशील युवक चिपरी, ओंकार कला क्रीडा सांस्कृतिक कोंडिग्रे, वाल्मिकी तरुण जैनापूर, विघ्नहर्ता गणेश उत्सव मंडळ संभाजीपूर यांना विशेष कार्याबद्दल गौरवण्यात आलं. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, डॉल्बी लावणं, मिरवणूक काढणं आणि गणरायाचं विसर्जन करणं एवढं मर्यादित न राहता मंडळांनीही वर्षभर सार्वजनिक आणि सामाजिक क्षेत्रात लोकांना मदत होईल अशा कामात गुंतवून घेणंही महत्त्वाचं आहे. पोलीस खात्याला गणेशोत्सव काळात अधिक काम लागणार नाही याची खबरदारी निश्चितपणे तरुण मंडळांनी घ्यावी. ज्या ज्या मंडळांना आज पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं त्यांचा आदर्श इतर मंडळांनी समोर ठेवून गणेश उत्सवाच्या माध्यमातून सामाजिक आणि सार्वजनिक प्रबोधनाचं कार्य पुढे न्यावं असं आवाहन केलं. जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, जयसिंगपूर विभागाचे DYSP doctor Rohini Solanke यांनी वडगाव, हातकणंगले, शिरोळ आणि जयसिंगपूर विभागातील तरुण मंडळांनी प्रबोधनपर देखावे, मिरवणुकीत महिलांचा सहभाग, डॉल्बीचा आवाज मर्यादित ठेवणं, शिरोळ आणि जयसिंगपूर विभागातील तरुण मंडळांनी प्रबोधनपर देखावे, मिरवणुकीत महिलांचा सहभाग, डॉल्बीचा आवाज मर्यादित ठेवणे याबद्दल माहिती दिली. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे राष्ट्रीय अध्यक्ष रावसाहेब देसाई, शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, NY Jadhav, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र नांद्रेकर, दादासो पाटील चिंचवाडकर, सर्जेराव पवार, कवटेसार सरपंच पोपट भोकरे, कल्याणसिंग रजपूत, राजगोंडा पाटील कोथळी, नेताजी कुंभार माले, अमित कोळी शिरोळ, सिकंदर शेख टाकवडे, आकाश शिंदे कुंभोज, अरविंद कोळेकर, बाबासो पठाण रुई, शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस निरीक्षक शरद मेमाने, वडगाव, शिरोळ, जयसिंगपूर, हातकणंगले आदी परिसरातील तरुण मंडळ, पोलीस अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील, सरपंच, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.